पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना अ, नम्र आव्हान करतो की अ, सर्व महाराष्ट्रातल्या शेतकरी संघटना, शेतकरी नेते आदरणीय राजू शेट्टी असतील, बच्चू कडू असतील आणि सर्व नवले साहेब असतील, सर्व जणांनी एकत्रित नागपूरला फार मोठं आंदोलन केलं आणि गेली अनेक वर्षे जी आपली मागणी आहे कर्जमुक्तीची, कर्जमाफीची नाही, कर्जमुक्तीची आहे. आपण गुन्हेगार नाही माफी मिळवायला, पण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. का तर आपण हे जगाचं संपूर्ण पोट भरायचं काम हा शेतकरी जगाचा पोशिंदा करत असतो आणि त्याच्यावर जे आलेल्या अडीअडचणी आहेत, ऊसाला दर नाही, सोयाबीनला दर नाही, दुधाला दर नाही, त्या कांद्याला दर नाही, अ, आल्याला दर नाही, ह्या अशा अडचणीमुळं तो अडचणीत आलेला आहे, तो त्याच्या कष्टानं अडचणीत आलेला नाही. म्हणून कर्जमुक्त झालाच पाहिजे ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. सरकारनं सुद्धा ते आश्वासन दिलं होतं, परंतु ते शा शासन आ- वेळ काढूपणा करतंय. इतर गोष्टींना त्यांच्याकडे पैसे आहेत, पण शेतकऱ्याचं ज्याच्यावर हे सगळं पोट भरलं जातं त्याचे अश्रू पुसायला ह्यांना वेळ नाही, म्हणून त्यांनीच दिलेली मुदत आहे. पण परंतु एक अडचण अशी निर्माण झालेली आहे की पश्चिम महाराष्ट्रातला सगळा हा सगळा अर्थ स- जो आहे स- संकल्प तो सगळा हा ऊसावर चालतो आणि ऊसातनं शेतकऱ्याचं कर्ज कपात करून घेतल्यानंतर परत तो थकबाकीदार राहत नाही, त्याच्यामुळं परत तो कर्जमाफीला पात्र राहू शकत नाही. म्हणून माझं सगळ्या प पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आव्हान आहे, सावधान सावधान राहा आणि जो कारखाना तुम्हाला हमीपत्र लेखी देईल, त्या जो कारखाना तुमच्या कर्जाची कपात या ह्याच्यातनं बिलातनं करणार नाही अशा कारखान्यांनाच फक्त ऊस घालवा. काही सहकार सम्राट किंवा काही सहकार महर्षी असे तुमच्या नावानं बोंब मारतील, अशानं बँका चालतील का, सोसायट्यांचं काय होईल, त्याचं काय होईल ते होईल, पण जो मालक आहे, जो शेतकरी आहे त्याचं काय होईल ह्या बाबतीत कधीही कुणी विचार करताना दिसला नाही. म्हणून माझं सर्व तमाम शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना आव्हान आहे की त्या शेत ज्या कारखाना तुमचा ऊसाच्या बिलातनं कोणत्याही कर्जाची कपात करणार नाही अशा कारखान्याला तुम्ही ऊस घाला. जर समजा एखादा सहकारातला कारखाना आहे तो तुम्हाला तोड देत असेल तर त्याच्याकडनं हमीपत्र लिहून घ्या आणि हमीपत्र लिहून देत असेल त्याच कारखान्याला की माझ्या ऊसाच्या बिलातनं कोणतीही कर्जाची कपात केली जाणार नाही आणि जर तुम्ही एकतीस जूनपर्यंत थकबाकीदार राहाल तरच तुम्ही कर्ज मा मुक्तीला पात्र राहणार आहे, नाहीतर आत्ता तुमच्या ऊसातनं कपात झालं की तुम्ही रेग्युलर झाला आणि रेग्युलर झाला तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी सरकार सूडबुद्धीनं आ, निकष अटी शर्ती लावून तर प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांना अडचणीत आणतं, तर शेतकऱ्यांनी हुशार राहिलं पाहिजे आणि शेतकऱ्यानं ह्या कर्जमुक्तीचा, कारण तुम्ही कुठल्या तरी सावकाराकडनं आणून पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी कुठल्या तरी पै पाहुण्याकडनं कोणाकडनं व्याजानं पैसे घेऊन ही दरवेळेला नवजुनं करून कर्ज फिरवत असतो, म्हणजे तो कर्ज बाजारी नाही असं होत नाही. तो कर्जमुक्त करायचा असला, त्याला कर्जमाफीची योजनाचा हे व्हायचं असलं तुम्हाला थकबाकीदार राहायला लागेल. आमचं एवढं मोठं तारण तुमच्याकडं पं पा तीस तीस चाळीस चाळीस पन्नास लाख रुपयाच्या प्रॉपर्टी आहेत, ज्याच्यावर एकरी फक्त पंचावन्न साठ हजार रुपयाचं कर्ज आहे.
तर ते तुमचं जप्ती होऊ द्या एक वेळ, त्याला काही फरक पडत नाही, माझी जप्ती करा, पण मी कर्ज भरणार नाही असं असहकार आंदोलन आजपासून चालू करावं लागेल. आणि तोड कारखाना जो कोणी तुम्हाला तोड देईल त्याच्याकडनं हमीपत्र लिहून घ्या की माझी कपात होणार नाही, कपात झाली तर त्याला तो जबाबदार राहील, ते पैसे त्यानं भरून द्यायचे आहेत. म्हणून जो कारखाना तुमच्या ऊसाच्या बिलातनं कपात करणार नाही त्याच कारखान्याला ऊस तुम्ही इथनं पुढं तोड घेतली पाहिजे, एवढं आव्हान करतो. याचं नम्रपणाने पालन सगळ्यांनी केलं तरच आपण कर्जमुक्त होऊ. नुसतं शेतकरी संघटना, शेतकरी नेत्यांच्या नावानं ओरडून घरी बसून तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. जर सरकारनं नाही दिलं त्याच्यानंतरही तर सरकारला गुडघं टेकायला लावून कर्जमुक्ती घेणार, त्याशिवाय सोडणार नाही, हे बी आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.